काय मित्रांनो, मी Mayur gangawane तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज दिवस आहे तिसरा. दुसऱ्या दिवसाचं काय काढलं नाही का तर दुसरा दिवस खूप मोठा पल्ला होता आपला आणि बोलतात ना थकलेलो, खूप ओव्हर थकलेलो आम्ही लोक. आता सकाळचे वाजले सात वाजले सात. आता आम्ही निघलोय, चालतोय. आता आपण शापूरला आहे. आता पहिला स्टॉप आपला खर्डीच्या थोडं पुढे आहे, तिकडे थांबतो. तुम्हाला रस्त्यात का असेल दाखवतो. आता मागणंच आहे आम्ही, खूप थंडी आहे इथे तरी पण घातलंय. ही आपली ही टी शर्ट आहे, मंडळाची टी शर्ट आहे, श्री साई भजन. आणि आपली ऑफिशियल टी शर्ट आहे ना, जी आपण छा छापली आहे, ती तुम्हाला कसाऱ्याला उद्या दाखवतो. आम्ही आज कसाऱ्याच्या खाली रात्री थांबणार, स्टे करणार, तिथे भजन वगैरे असेल सगळं काय तुम्हाला दाखवतो तिकडे. काल ब्लॉग काढला नाही, आज काढतोय. काल थकलेलो, आज थकलो नाही. बिचाऱ्याची हालत बघा, बिन चप्पल कसा पहिल्या दिवशी उड्या मारत होता आणि आज बघा आज लंगडतोय, फुल लंगडतोय.
लंगडतोय आज.
भेटतो तुम्हाला, चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा, फुल एन्जॉय एन्जॉय दाखवतो. सगळ्यांनी व्हाईट टी शर्टच घातली. आपली पोरं पण येतील आता, मागे मागेच येते, आले की तुम्हाला भेटवतो सगळ्यांशी. तर चला, काय आलं बंटी तुला? तुझी समस्या काय आहे मला सांग एकदाची.
भाव पायाने साथ सोडून टाकले माझ्या.
<laughs> कालपासून साथ सोडली आहे भावाची. नशीब नशिबाने आम्हाला निकॅप वाला भेटलाय, पण त्याने आता घेतलाय निकॅप, लावेल आणि चालेल. बिचारा बिनचपलीचा आहे, त्यामुळे त्रास झालाय त्याला लय डेंजर वाला. हे बघा, हे आपले दोन भावंड, आम्ही इथे बसलोय. आपल्या अर्धी पोरं पुढे गेलेत, अर्धी काय सगळीच पोरं पुढे गेलेत. हा
ह्यो आमचा पक्षी.
चिरपिर झालंय
वाईट परिस्थिती.
खूपच. मागच्या वर्षी कसा होता, या वर्षी कसा आहे काय माहिती. यावर्षी सगळेच थकलेत, खूप थकलेत खूप. आणखी पल्ला मोठा आहे आता पण
ते बोलतात ना, नवीन नवीन बरं वाटतं, जसं सवय होते तसं.
आता बेचाळीस किलोमीटर आहे, मान्य होणार आहे. बघू चला, भेटतो. लावून तर झालंय. आपल्या बंटी भावाने नाश्ता आणलाय, आता नाश्ता वगैरे करतो. थांबलोय आम्ही इकडे फुल एकदम. आता मजा घेऊ इकडे जरा, नाश्ता वगैरे करू. नाश्ता स्टॉप जाम लांब आहे. जेवणाचा स्टॉप इकडनं खार्डी, खार्डीच ना, खर्डी गाव आपल्याला आहे सतरा किलोमीटर.
खर्डे.
आता बघू काय करतो. आता बाथरूम सगळे थांबले, सगळे बघा मागे पण सगळे बसले, सगळे बसले, सगळे बसले.
सगळे थांबलेत नाश्त्याला.
अरे थांब ना, ब्लॉग चालू आहे ना.
आता पेट्रोल आता पेट्रोल पंपवर जाणार, मग तिकडे वॉशरूम वगैरे करणार, बाथरूमला जाणार आणि मग तिकडनं परत चालणार. तीन किलोमीटर पेट्रोल पंप आहे. आता आम्ही कुठला तरी घाट चढलो, काय माहिती काय, पाय दुखायला लागले त्यातच. अवस्था बघा.
त्याची तर बघा पहिल्याच दिवशी चप्पल हरवली.
आता हा हरवणार
वर्तक नगरला पहिल्याच दिवशी चप्पल हरवली. बिचारा तिकडनं बिन चपलीचाच आहे आणि तो आता हरवलाय मनापासून. शकल बघा त्याची शकल, हरपला हरपला माझा भाऊ, पक्षी मित्र.
पक्षी मित्र.
तर चला, आणि आपला एक भाऊ आपला जोडीदार आहे, सोबत असतो कायम, थांबत नाही पुढे मागे, नुसता चालत राहतो. कायला पायाला किती पण फोड येऊन द्या. बघा सुरुवात झाली आहे फोडाची.
दाखव ना.
हे बघा फोडा, हे बघा फोडाची सुरुवात झाली आहे. काळजी घे भावा, काळजी घेतलं सगळं होईल. आता आम्ही नाश्ता स्टॉपला जातो, तिकडेच तुम्हाला दाखवतो काय ते. मित्रांनो आता आपण आलो वॉशरूमसाठी. आता इथे फ्रेश वगैरे होऊ, फोटो वगैरे काढू जरा आणि परत मार्गाला लागू. अजून आमचे चौदा ते पंधरा किलोमीटर बाकी आहे जेवणाच्या स्टॉपला. अजून नाश्ता स्टॉप आला नाही. आणि तो वाजलेत साडेनऊ, नऊ चाळीस झाले. म्हणजे पकडा ना, आपण सातला चालू केलेलं चालायला, अडीच तास झाले आपण चालतोच आहे.
अजून एक तास तरी चालायचं, एक दीड तास नाश्ता.
अजून एक दीड तास चालायचंच आहे नाश्त्यासाठी. आणि नाश्त्याची इकडनं एक चांगली गोष्ट काय असते की स्टॉप लगेच असतो आपला, अर्धा ते एक तासाचा स्टॉप येतोच येतो जेवणाचा. ते एक चांगलं सिस्टम आहे. पण मजा येते पालखी बोलल्यावर एकदा तरी करावी माणसाने, खूप मजा येते. खूप त्रास वगैरे काहीच नाही. आपण बोलतो सात दिवस कसं चालणार, कधी कसं चालणार, काय चालणार, आपण विचार करतो.
पदयात्रा एक अनुभव.
पण काय नाही भावांनो, एकदा मनात ठेवलं ना माणूस सगळीकडे जाऊ शकतो. आज मी अनुभवलो ही गोष्ट. आपली पहिली पदयात्रा आहे. याच्या अगोदर मी एकविराची करायचो, दोन वर्ष एकविरा केली आणि ह्या वर्ष आपण हे करतोय. एकविराची पण करणार, त्याचा पण मी ब्लॉग टाकीनच. आणि आता आपला दिस दिवस तिसरा आहे. काल ब्लॉग करायला भेटला आणि त्याचं कारण तुम्हाला मी सांगितलं, खूप थकलो काल. आजचा पण पल्ला तेवढाच, त्याच्याहून मोठा आहे. पण बोलतात ना, काल जरा आम्ही ओव्हर मालिश बिलिश केली एकामेकांना आणि फुल एकदम फटफटमध्ये झालोय. ह्याला पण आता बरं वाटतंय. आपण जर
म्हणजे पालखी हातात घेतली बाबांच्या, आता फुल रिलॅक्स.
आता फुल रिलॅक्स, फुल पोरं रिलॅक्स झाले. आता इथे वॉशरूम आहे, तोंड बिंड धुवून घेऊ एकदम आणि मग भेटतो मी तुम्हाला. चला.
आता जस्ट पोचलोय, पोचलो नाही, थांबलोय आम्ही एका ठिकाणी. तर सगळी इथे थांबलेत. तुम्हाला मगाशी जसं सांगितलं मी, आम्ही थांबल्यावर भेटतो. आता यश मालिश करतो जरा, खूप बरं वाटतं यश. रात्री मी पण करणार तुझी मालिश, टेन्शन नको घेऊ. सगळे बसलेत. हा
आमच्या इथे एक गोव्याला फिरायला आलाय, त्याच्या स्टोऱ्या बघायच्या असेल तर बघून घ्या. एका टायमिंगला पंधरा वीस स्टोऱ्या टाकतोय तो. त्याचं तोंड बघून घ्या.
आमचा अध्यक्ष आहे तो, अध्यक्ष.
डोंबिवलीचा तोंड. इट्स ओमी तीनशे दोन. खूप मर्डर केलेत ना त्यांनी. टी शर्ट बघायचं.
का रे, कुठे झोपला तू?
अरे इथं झोपलेलो तो टिकले आला आणि मध्ये मला तिकडं बाहेर फेकून दिलं.
आपली चपली आहे, मी तुम्हाला जसं बोललेलो. बघू आता किती वेळ जपते, कारण की आता मोठा पल्ला आहे. किती सहा किलोमीटर, म्हणजे तो सात किलोमीटरच झाला.
अरे कोण डीपे इथे पाठवायला लागले रे, आपोआप डाउनलोड होत आहे.
बघू आता कसं काय. बघा हालत, बघा हालत.
आजी धंदे बघायला पाहिजे.
अरे नाही, कुठेतरी कोणत्या कोणाच्या व्हॉट्सअपला.
जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
आज अंगात ताकद आहे म्हणून ब्लॉक ब्लॉक.
हा चला भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट जेवणाच्या स्टॉपला. आपला पालखीचा स्पॉट तर मिस झाला. आम्हाला माहित नव्हतं त्या गल्लीत जायचंय, पण आम्ही सरळ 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 निघत आलो निघत आलो निघलो निघलो आणि आता डायरेक्ट इथे थांबलोय.
तो काय नाही देणार पाणी.
चला कंटिन्यू चालतोय आपण, कंटिन्यू सकाळी सात वाजल्यापासून कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू सकाळी सात वाजल्यापासून चालतोय. आता वाजले दोन. आता आपण थांबलेलो आणि फक्त आपण वडापावरती जगलोय. आपण नाश्ता स्टॉप विसरलो मी, जसं की तुम्हाला सांगितलं. आता आम्हाला लवकर जायचंय. आता सहा किलोमीटर राहिलंय, दोन वाजलेत म्हणजे एक तास तरी जाईल. चला आता भेटतो मी तुम्हाला. बघा माणसं चालले सगळी हळूहळू.
पक्षी काय बोलतोय ते
पक्षी चालशील ना? नक्की <laughs> देऊ आम्हाला बाम वगैरे देतो, मग आपण इकडनं निघू. रस्त्यात भेटतो तुम्हाला जरा डायरेक्ट जेवणाच्या हॉलला पोहोचू. परत भूक लागली पण वडापाव खायचा, आता काय करणार.
स्टॉप वरती तर पोचत नाही आपण.
जोशी वडेवाले, जोशी वडे स्टॉपवरती आताच काय पोहोचत नाही आम्ही.
पक्षी हा लेन्सवाला बंटी झोपलाय.
अवस्था बघा काय अवस्था.
काय आलं?
हा आमची वाट का पाय दुखले?
तो गेला.
हा खरं बोल ना.
अरे चल, पाय दुख सोबतच चालू होतो आणि मी आणि बंटी
का बसला?
तर मागे फिरून बघत होतो.
अरे आलाय स्टॉप इथेच आहे चढणीच्या पुढे. हे बघा ही चढण आहे, याच्या थोडं पुढे ना एक दोन किलोमीटरवर स्टॉप आहे. आम्ही चालू गेलो दोनला, आता वाजले सव्वा तीन, तरी स्टॉपची नाही.
एवढं फास्ट चालू काय गरज आहे मग
मधी नशीब तो वडापाव खाल्ला परत आम्ही, म्हणून जरा बरं वाटलं. आता चाललो इकडे मीना हॉटेलची इथे सगळी पोरं आपली थांबली आहेत. पलटण आंघोळ बिंघोळ करत होती. मी इथं सकाळीच केली, गरम पाणी होतं म्हणून. भेटतो तुम्हाला, चला बाय. बघा टिक्का बिक्का लावतायत. हॉल्टला काय पोचलो ना, हॉल्ट पाच मिनिटं इकडनं. टिक्का वगैरे लावतायत.
आणि एक जण अटकलाय आता.
कोण कोण अटकलाय?
सीएम फस गया. सीएम फस गया.
सीएम फस गया, लय घाण फसला सीएम. हे लाव ना बदक यार, कमॉन यार. बोल बोल ना, काय बोलशील बोल.
मी काय नाही बोलणार. जय साईनाथ.
चला आपण कसाराला घेऊ. आता काय आपल्याला स्टॉपला पोचायला तर भेटलं नाही, पोचता पोचताच आपल्याला वाजले चार.
पालखी दाखव ना इथनं.
आता पालखी निघली आहे, आम्ही तुम्हाला दाखवतो. पालखी निघली, आता आपण पालखीसोबतच पुढे जाऊ, म्हणजे आपले पाय वगैरे दुखणार नाही. फटफट जाऊ एकदम फटफट. हे बघा पालखी चालली आहे बघा,
झुमकर दिसतंय तिथे, मस्त दिसली असती पालखी.
इकडनं पालखी चालली आहे आपली. भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट आपल्या पालखी सोबतच. जे काय ते तिकडे दाखवतो. जेवलो नाही हा का.
मी पण भेटणार, तुम्ही मी पण भेटणार, तुम्ही पण
अध्यक्ष फसलाय आमचा.
अध्यक्ष फसला.
भेटा.
अध्यक्षाला एकाने विचारलं, तर नाही तो आलेला, काय रे त्याचं नाव, हा सोनूदा आलेला.
अध्यक्ष मंडळचा
तो सोनूदा सोनूदा आला, बोलतो चला चला पालखी यायची, चला पालखी काढायची. तर आमचा तो बोलला, आमचा माणूस बोलला या ठीक आहे जेवलो आम्ही. तो बोलतो जेवायला काय होतं? तो बोलतो डाळ भात, आणि जेवायला होती कढी. आता काय बोलायचं, अध्यक्षाला जेवण जेवणबद्दल माहित नाही, मग आपण कोणाकडनं हे ठेवायची नाही का.
त्याच्या विश्वासावर आम्ही.
फर्स्ट घ्या सीएम. हा बघा आमचा अध्यक्ष आणि हा आमचा उपाध्यक्ष.
मी काय नाही मी बाबा काय नाही.
थम्सअप घेतलाय, फंटा घेतलाय, पाण्याची बॉटल घेतली. आता जरा आराम करतो जरा वेळ, आणि मग बंटी येतोय, बाळू येतोय, ते लोक आले की निघतो. सगळं लय म्हणजे लय पाय दुखताय ते बघा, बघा कसं हे झालंय. आता हे ना मी तुम्हाला ना कधी ऑर्डर बिर्डरला व्लॉग काढला ना मी तुम्हाला दाखवीनच. एकदम फ्लॅट असतं आपलं, पण आज ते काप्स दिसायला लागलेत. हा मेरी जान देखो दो पंटर आ गए अपने. ए जा रहे हो तो जाओ. हा भाई thank you. P घे, कुठला पितो? ए तू थम्सअप घे.
बंटी यांना पण येऊ दे.
तू कधी आला, कधी कुठं गेला?
चॉकलेट देतोय.
चॉकलेट वाटतोय, चॉकलेट वाटतोय. हालत बघा, हालत बघा, हालत बघा.
साईराम झेंडूबाम.
हे काय काय कालचा डायलॉग सांग, मला नाही लागत ज- काय डायलॉग बोल ना,
नाही जेवून निघालो ना म्हणून लागते आता.
बोल ना एकदा, एकदा डायलॉग बोल, एकदा एकदा.
जेवून लगेच निघालो, आराम नाही केला. जेवून लगेच निघालो, आराम नाही केला.
मला नाही लागत नी पॅड आणि झंड.
ना लागत झेंडू बाम, बोला ओम साईराम.
हा बघा झेंडूच बाम वापरतोय.
पण लागतंय आता. जेवून लगेच निघालो, आराम नाही केला.
चला भेटतो तुम्हाला, थांबा जरा, तो काहीतरी घेतोय मला. आता आपण पोचलोय जस्ट स्टॉपला, नाश्त्याचा स्टॉप आहे इकडे. पालखी चाललीच आहे.
अरे यार ब्लॉग बनवतो बच्चा.
चला चला, हे बघा सगळी पोरं झोपले तिकडे. लवकर आलो या टायमाला, आता दर टायमाला आपण काळोखात पोचतो, या टायमाला उजेडातच पोचलो. कोणी आणलं तुम्हाला तर माहिती आहे, बंटी भाऊने आपल्याला खेचत आणले. काय वन साइड मध्ये बंटी भाऊने आणलं, एकदम वन साइड.
मी पण मी पण इथे पण फिरव.
हा काय काय संबंध तुझा? हा तू टेम्पोत बसून आलाय आणि इकडे मी पण मी पण करतोय.
हाय गाईस. नाही रे भाई, टेम्पोत नाही बसलोय.
हा ए ओमी, हा टेम्पोत बसला की नाही बाबा?
हा बस ना.
घे.
अरे तो मी हो.
अरे जा, बसला तर बसला भाई, मग तू काय मतलबचा ना.
ए बव्वा टेम्पोत जमा झाला.
आता रात्री जेवण वाढायचं काय?
काढ तू व्हिडिओ, मी पण काढतो
बव्वा टेम्पोत जमा
हा हे बघ,
व्हिडिओ.
झाला.
जेवण बनवा, जेवण आणायचं आणि आम्ही बोललो पाणी आण तर पाणी पण आणून द्यायचं.
चार्जिंगला
सेवक. हा
काय
नाही आमच्याकडे आहे,
नाही नाही, चार्जिंगला तुला बस.
आमच्याकडे आहे काय, आमच्याकडे आहे आज आहे काय माणूस आहे.
कचरा संध्याकाळी कचऱ्याच्या खाली पोहोचला बोलला कचरा सगळा.
चला तुम्हाला भेटतो का आता वरती भजन वगैरे होईल, तर आपण पण भजनचा पण शूट घेऊ थोडा.
मंदिराच्या इथे आपण टेकडीवर गेलतो.
हे बघा, शी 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 शी, अश्लील अश्लील पोरं, अश्लील पोरं, अश्लील अश्लील.
टेकडीवर गेलतो आपण एकदम डोंगरात. हा तिथे सुस्ते आणि
हे तर डायरेक्ट टाकून दिलं. पक्षी भाऊ बघा आमचा पक्षी भाऊ आलाय, पक्षी प्रतीक भाऊ वन साइड आलाय. काय एवढा सुसाट, एकदम फास्ट, एकदम फास्ट. आणि आम्हाला आता घाट लागलेला, त्या घाटातून पण आम्ही एकदम साटसूट आलोय. पक्षी भाऊ मगाशी दुपारी हालत बघितली ना कशी झालेली, आणि आता बघा फुल फ्रेश आहे.
कुठं बसलेला ते सांग मगाशी.
आ- आ?
दुपारी कुठं बसलेला तो? अरे तिथं बसलेला आहे का बंटी सोबत पळत होता मध्येच बसला.
<laughs> झाडात आहे ना, व्हिडिओ काढली ना आपण,
हा हे ना मध्येच बसलाय झाड.
मध्ये झाडात बसलाय, बोलतो आम्ही तुझी वाट बघतोय. हे नाही सांगणार की त्याचा पाय दुखतोय. हा हे अशी पोरं आहेत. आणि आमच्या पण अगोदर आहे बघा हा भाऊ पोचला, चैतन्य भाऊ
मी पहिले आलो.
सगळ्यात पहिला आलाय.
नाही, तू सोबतच आलो मी तिकडं समोरचे खाल्लं.
चला चला भेटतो तुम्हाला.
साई पादुका घेऊन चरणी झालो आम्ही लीन. साई भजनची मानाची पालखी निघाली पायी भांडूप होऊन. साई भजनची मानाची पालखी निघाली पायी भांडुप होऊन साई भजनची मनाची पालखी
हे बघा, हे बघा. महाराज की जय.
पैंजण बांधलं मी पायाला, मला शिर्डीची वाट दाखवाल का? लंगडेपणा माझा घालवून मला बाबा तुमच्या दर्शनाला न्याल का? बोला ओम साई.